पहा बरं किती छान दिसतो आहे हा पराठा, अगदी मस्त, बाहेरून क्रिस्पी, आतमधून थोडासा सॉफ्ट आणि अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पराठा आहे. आणि याच्यामध्ये आपण मेथीचा वापरसुद्धा केलेला आहे आणि अजून काय वापरलं आहे हे पाहण्याकरता तुम्हाला माझी रेसिपी बघावी लागेल. चला तर आपण कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण रात्रीच्या उरलेल्या भाजीपासून काही नवीन पदार्थ तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे आणि तो आहे मेथीचे पराठे. मेथीच्या पराठ्यामध्ये आपण टाकायचं आहे ही रात्रीची भाजी. तुमच्याकडे याच्या जागी दुसरी कुठलीही भाजी असेल किंवा फ्लॉवरची असेल, पत्ताकोबीची असेल, समजा मेथीची भाजी असेल, पालकची असेल तर ती वाया जाऊ देऊ नका. तिचा अशा प्रकारे तुम्ही उपयोग करून नक्की बघा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे तुम्हाला मी दाखवते आहे. इथे मी मेथी घेतली आहे, स्वच्छ मी धुवून हिला कापून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे चवीप्रमाणे. इथे आपल्याला मसाले लागणार आहे थोडेफार. तर इथे मी वन फोर्थ कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि वन फोर्थ कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बडीशोपची पूड घेतलेली आहे मी, मीठ घेतलेलं आहे, जिऱ्याची पावडर घेतली आहे आणि ओवा घ्यायचा आहे आपल्याला. आणि चिमूटभर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग. हिंगामुळे काय होतं, आपण हे जे पराठे बनवणार ते ह्या पस पचण्याकरता आपल्याला हलके जातात, म्हणून आपण हिंग टाकतो आहे. आणि आपल्याला लागणार आहे मेन इन्ग्रेडियंट्स गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मी इथे ना अडीच कप घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य एकत्र करून मळायचं आहे आणि आपल्याला मळण्याकरता थोडंसं जे जितकं लागेल तितकंच पाणी टाकायचं आहे. आवश्यकता जास्त पाणी टाकून हा गोळा मळायचा नाही आहे, तुम्हाला पुढे मी सांगेलच ते. आता मी इथे अडीच कप पीठ घेतलं आहे. तर अडीच कप पिठामध्ये अडीच कप पिठामध्ये आपण टाकणार आहोत वन फोर्थ कप बेसन पीठ. याच कपाने मापलेलं आहे मी हे पीठ, वन फोर्थ कप ज्वारीचं पीठ. बडीशोपची पावडर टाकायची आहे. पहिले सगळे आपण सुके इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घेऊ, त्यानंतर बाकीचं आपण ॲड करू. जिऱ्याची पावडर टाकली आहे मी, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. इथे मी जिरं ओवा घेतलेला आहे, ओवा मी चांगला हातावर कुस्करून घेतलेला आहे आणि मग टाकते आहे. हिंग टाकायचं आहे आपल्याला चिमूटभर. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आपण. कोथिंबीर पण मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्याला इकडे अर्धा चमचा हळद टाकायची आहे, धन्याची पावडर टाकायची आहे एक चमचा, लाल तिखट टाकू थोडंसं, आपल्याला हे तिखट पण लागायला पाहिजे ना, म्हणून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि त्यानंतर आपण टाकायचं आहे याच्यामध्ये पहिले हे आपले इन्ग्रेडियंट्स आपण छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीर याच्यात मिक्स करून घ्यायची छान. आणि आपली त्यानंतर मेथी आहे ना, ती पण टाकून घ्यायची आहे आपल्याला याच्यामध्ये सगळी. ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आहे ना ही जी आपली भाजी घेतली रात्रीची उरलेली ती मिक्स करून घ्यायची आणि छान हाताने मॅश करून सगळं पीठ एकत्र करून मस्तपैकी असं मळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला मळून दाखवते. हे बघा, असं छान मी हे मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये ना तुम्ही आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून याचा छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी छान हा गोळा मळून घेतलेला आहे. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही मळायचा आहे. हा थोडासा असा मीडियम तुम्हाला याचं कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे आपल्याला याचा छान पराठा बनवता आला पाहिजे. आणि आपल्याला इथे तेल लागणार आहे हा पराठा बनवताना शेकताना. थोडंसं मी तेल लावून पण याला छान मसळून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही जर आपल्या रात्रीच्या भाजीचा उपयोग केला ना तर कोणाला कळणार पण नाही की तुम्ही याच्यामध्ये रात्रीची भाजी टाकलेली आहे खाताना. इतका छान लागतो हा. आता आपण सरळ कृतीकडे वळूया पुढच्या. हे पहा, असा मी छान हा गोळा तयार केलेला आहे. आता आपण याचा पराठा बनवून घेऊया. आपण छान असा याचा गोळा करायचा. हे बघा, असं तुम्हाला हवा तेवढा तुम्ही घेऊ शकता, लहान मोठा तुम्ही करू शकता. असा छान घ्यायचा आहे. आणि मी आता इथे दोन पुडी करणार आहे पराठा. कोणी कोणी चार पुडी पण करता. याला आपण छान तेल लावून घेऊया. थोडंसं तेल लावलं ना आतमध्ये तर छान सॉफ्ट लागतो तो आतमध्ये आणि बाहेरून क्रिस्पी लागतो. असं दोन पुडी करायचं आहे. थोडंसं पीठ लावायचं आहे आणि छान याला असं लाटून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडला तवा पण ठेवलेला आहे गरम करायला. असा हा छान जास्त पातळ नाही करायचा आहे पराठा, आपल्याला थोडा दडच ठेवायचा आहे, म्हणजे तो आतमधून सॉफ्ट पण लागतो आणि बाहेरून थोडासा क्रिस्पी पण लागतो. असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठा करू शकतात, पण हा खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला खूप आवडेल. आता आपण हा पराठा छान गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि तव्यावरती आपण याला शेकून घ्यायचं आहे. पहिले एक साईड थोडीशी होऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची. एक साईड झाली की मग आपण उलटायचं आहे. आता इथे आपला पराठा शेकतोय तोपर्यंत आपण दुसरा पण पराठा बनवून घेऊया. हे पहा, तुम्हाला दाखवते मी अजून एक वेळा. छान असा गोळा घ्यायचा आहे. मस्तपैकी याला तेल लावायचं. तेल लावल्यामुळे आपला पराठा सॉफ्ट होतो आतमध्ये. कोणी कोणी चार पुडी पण करतं, कोणी कोणी दोन पुडी पण करतं.
छान याला लाटून घ्यायचं आहे. आता आपल्या इकडे एक साईड थोडीशी झालेली आहे, आपण याला उलटून घेऊ. बघा, दुसरी साईड पण आपण छान होऊ द्यायची आहे याची. दुसरा पण पराठा मी लाटून घेते. हे बघा किती छान असं अगदी खमंग याचा सुवास येत आहे. फक्त याला शेकतेच मी तरी पण इतका छान सुगंध येत आहे. जर तुम्ही याला खाणार तर किती छान लागेल. आता आपण याला एका साईडला तेल लावून घेऊ. तुम्ही याला तूप पण लावू शकता, असं काही नाही. मी तेल लावते आणि छान याला असं शेकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने अगदी क्रिस्पी शेकायचं आहे, म्हणजे हा वरतून क्रिस्पी लागेल आणि आतमधून सॉफ्ट लागेल. आता तुम्ही हे पूर्ण असे एकसाथ बनवून नका ठेवू. जेव्हा तुमच्या घरी जेवायला येतील त्याप्रमाणे तुम्ही त्यांना गरम गरम करून द्या. गरम गरम तर खूपच छान लागतं आहे. आता मी दोनच करत आहे. हे बघा, असं छान चारी बाजूने मस्त शेकून घ्यायचं आहे. याचे पूर्ण चारी कोपरे कच्चे राहता कामा नये. असं मस्त याला शेकायचं आहे तेल लावून. रात्रीच्या उरलेल्या भाजीचा असा उपयोग नक्की करून बघा. तुमची भाजी कधीच वाया जाणार नाही आणि अगदी पौष्टिक पदार्थही तयार होईल. हे बघा, पहा बरं किती छान दिसत आहे हा पराठा. अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत, वरतून पण छान आणि आतमधून सॉफ्ट आहे. आता आपण दुसरा पण असा शेकून घेऊया. हे पहा, आता दुसरा पराठा पण आपण असा सेम प्रोसेसने छान शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवेल. हे पहा, दुसरा पराठा पण मी छान तेल लावून घेतलेला आहे. याला पण मी छान शेकला आहे. अगदी खमंग सुवास येत आहे. मस्त पोट पण भरतं छान आणि मस्त लागतो. आता मी याला प्लेटमध्ये काढून तुम्हाला सर्व करून दाखवते. पहा बरं किती छान दिसत आहे ही रेसिपी आणि किती मस्त आलेले हे पराठे. कोणाला वाटणार पण नाही की तुम्ही याच्यामध्ये रात्रीची उरलेली भाजी टाकलेली आहे आणि खाताना तर बिलकुलच नाही वाटणार. आता ह्या पराठ्यांना तुम्ही दहीसोबत किंवा चटणीसोबत किंवा केचपसोबत कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. आपल्या घरातले आजी आजोबा आहेत ना, त्यांना पण खूप आवडेल. नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.